नमस्कार. नुकतंच ज्येष्ठ मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले. त्या ठरलं तर मग या मालिकेत काम करत होत्या. त्यांच्या दुःखातून सावरत असतानाच अभिनेत्री प्रिया मराठेचे कॅन्सरने निधन झाले. तर आता पुन्हा एका अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने मराठी मनोरंजन विश्वाची मोठी हानी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री bharti gosavi यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. काशीनाथ घाणेकर, अविनाश खर्शीकर यांच्यासोबत त्यांनी तुझं आहे तुजपाशी या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गजांनी bharti gosavi यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. त्यांच्या सहज आणि प्रभावी अभिनयाने त्यांनी प्रत्येक पात्राला जिवंत केले होते. त्यांच्या जाण्याने रंगभूमी व चित्रपटसृष्टीत कायमची पोकळी निर्माण झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या प्रसिद्ध दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.